Bye bye. तू पण येतो कॅमेऱ्यामध्ये. हे bye Swamini, bye bye.
सर्वांना बाय बाय.
Bye bye. तुम्ही सावकाश या, सावकाश या. हां, गणपती बाप्पा मोरया. ए श्रीराम. पानी क्यों उड़ा रहा है बे? ऐसे पानी में तो उड़ा ना, पीछे पानी उड़ रहा है पूरा मेरे ऊपर. हाँ तो मैं नहा के आया, मैं नहा के आया, नहा के. <laughs> तो तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. वाजले 8:30, 8:30ला निघालो आहे. आणि ही कुत्र्यांची गँग बघा इथे. आणि आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करून त्याला त्याच्या आठवणी मनात ठेवून पुढचं आपल्याला वर्ष काढायचं आहे, त्याचा आशीर्वाद घेऊन आपण निघालो आहे. बघू आता किती वेळ लागतो मुंबईला जायला, ट्रॅफिक तर खूप असेल. आणि ही बघा, ही आमच्या गावची मराठी शाळा, छत्रपती शिवाजी महाराज ज्युनियर हायस्कूल. वा वा. पण खूप वाईट वाटत नाही, पण असं एक गावावरून निघावंसं वाटत नाही असं झालं माझं. कारण आपला जो बाप्पा होता तो गेला आहे आणि आता आपल्याला परत वर्षभर आतुरतेने त्याची वाट बघावी लागणार आहे. तर त्याची वाट बघू आपण, काही टेन्शन नाही, कारण आपला बाप्पा सदैव आपल्या पाठीशी आहे. तर आता आम्ही पोचलो, म्हणजे आमच्या जस्ट गावाच्या बाहेर आलो आहे. आणि मी एकटा नाही जाते, आज समोर अक्षय आणि पाठी प्रितेश दादा पण आहे. अक्षय माझ्याबरोबर I think Panvel JNPTपर्यंत असेल, कारण तो राहतो डोंबिवली. आता तो कुठून जाणार आहे मला काय एवढी आयडिया नाही, बट पनवेलपर्यंत तरी ठीक आहे. आणि प्रितेश दादा आहे तो नागोठण्यापर्यंत आहे, कारण तो त्याच्या मग काय होतं सासूरवाडीत जाणार आहे. सो तो मला बोलवत होता, पण आपलं एक आहे की आपण निघायचो डायरेक्टच निघायचं, तर त्यामुळे मी डायरेक्ट सरळ जातो आहे. फक्त देव करू आणि ट्रॅफिक नो. आणि सगळ्यात मेन गोष्ट आहे बघा, देवाला सकाळी बोललो देवा ऊन पडू दे, मस्त ऊन पडलं, कारण सकाळी एवढा पाऊस होता ना आज, काय सांगू तुम्हाला, फुल खतरनाक पाऊस होता. तर आता मस्त ऊन पडले, निघालोय. आणि शेवटची ही हिरवळ बघायला भेटते गावची आता, कारण ह्यानंतर जरा बार बार माझ्या मते तरी आपण डायरेक्ट आता मे महिन्यामध्ये येऊ, सो वेळ लागेल, तोपर्यंत सगळं सुकलेलं असेल. आणि हे परत बघायला आपल्याला गणपतीतच यावं लागणार आहे. सो ही सगळी आठवण जी गणपतीचीच आहे. ॲम्ब्युलन्स असू द्या, गावातली असेल कुठेतरी, नाही तर ॲम्ब्युलन्सने गावाला आली असते, सांगता येत नाही बाबा लोकांचं आजकाल, काहीही होऊ शकतं. तुम्हाला शक्तिमान दाखवतो, थांबा, शक्तिमान हा बघा, हे देखो, ये देखो, ये ससुरा देखो शक्तिमान. हा बघा शक्तिमान, बघा शक्तिमान कसे त्याचे पंख उडतात बघा पाठी, रेनकोट.
हे बघा, ही गावची मजा आपल्याला कुठे बघायला भेटणार. हे गुरं आमच्या गावाला तर ऑलमोस्ट गुरं आता आहेच नाही असं झालं. आता या बाकीच्या गावाला बघायला भेटतं. तर जसं माझं मावशीचं गाव आहे कुलवंडी म्हणून एक गाव आहे, तुम्हाला माहीत नसेल, सो तिथेही आहे. आणि ही लाल परी, लाल परी रे लाल परी, किधर जा रही है लाल परी. तर मित्रांनो आता मी काय करतो, सध्या गावातून बाहेर पडतो, आपण खेडला गेल्यावर तुम्हाला डायरेक्ट भेटू आणि मग आजच्या रस्त्याचा आढावा घेऊ, कसा आहे, काय आहे, ट्रॅफिक किती आहे, काय आहे. सगळी मंडळी मुंबईला चाललेत, तर सगळ्यांना काय बोलतात, प्रवास आरामात करा, सुखाचा करा. तर चला भेटतो तुम्हाला डायरेक्ट खेडला. आणि फायनली मित्रांनो आपण खेडला पोचलेलो आहोत. आणि इथे माझ्या ज्या लेफ्ट साईडला आहे तिकडे आपलं खेड रेल्वे स्टेशन आहे. आणि आता वाजलेत 9 वाजले आम्हाला इथपर्यंत यायला, म्हणजे अर्ध्या तासात आम्ही आलो. म्हणजे ठीक आहे, चांगला रस्ता कव्हर केला, कारण आतला रस्ता ना खूप असा म्हणजे खड्डे खूप आहेत आतल्या रस्त्याला. आणि एक कसं आहे की सिंगल रोड आहे, त्यामुळे ओव्हरटेक करताना विचार करावा लागतो, कारण बस वगैरे आहेत. तो थोडा आम्ही म्हणजे चांगला आलो आहे. आता बघू पुढे कसा प्रवास होते. आणि आता काय हा रस्ता पण काही एवढा ठीक नाही, म्हणजे हा एवढाच पॅच खराब आहे, बाकी पुढे एकदम चांगलं आहे. आणि आपली जी जगबुडी नदी आहे, म्हणजे पावसाळा आला की पहिले येतं जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली, तीच जगबुडी नदी आता पुढे, आणि त्याच ब्रिजवरून आपण जाणार आहे. आधीचा ब्रिज होता ना तो मित्रांनो खूप खाली होता, आताचा हा जरा नवीन बनवला आहे म्हणून तो थोडासा वरती आहे. त्याचा पहिला जो होता त्याच्या ब्रिजला पाणी लागायचं डायरेक्ट, म्हणजे ब्रिजवरून पाणी, हा रस्ता बंद असं व्हायचं. आणि हा बघा, हा आहे तो ब्रिज. ही बघा, ही बघा जगबुडी नदी दिसली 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 का? आणि ही जगबुडी नदी, आणि पुढे गेलो की आपला भरणा नाका. आणि आता जरा पुढे जाऊन आम्ही पेट्रोल भरायला थांबू, कारण अक्षयला पेट्रोल भरायचं, गाडी I think रिझर्वला लागेल आता. आणि मी पण विचार करतो की भरूनच टाकतो ना, तर परत मग पुढे कुठे थांबणार, तर बघूया काय हे काय करू समजत नाही, कारण माझी गाडी आहे ना मानगावपर्यंत जायलाच वाटतं, पण जाऊ दे इथे भरूनच टाकतो, कधी ना कधी तर थांबायचं आहे. आणि हा आपला भगवा बघून मजा आली, मन प्रसन्न झालं. पुढे I think एक रिलायन्सचा पेट्रोल पंप आहे, तिकडे भरू आपलं पेट्रोल आणि मग जाऊ. आणि इथे खूप चांगलं असं मंदिर आहे आपल्या देवी मातेचं, काय काय मातेचं, देवी रक्षण कर, सगळ्यांचा नीट प्रवास होऊ दे, हेच तुझ्या चरणी प्रार्थना. जिओचा पेट्रोल पंप आहे आणि ते आपण आलो आहे. आता बघू कितीमध्ये टाकी फुल आहे, त्या टाकी फुलच करेन आता, ते 500-200 रुपयाचं टाकून मतलब नाही. तर मित्रांनो आता आपण तिघांनी पण पेट्रोल वगैरे भरलं आहे, I think प्रितेशने भरलं, अक्षयने मी पेट्रोल भरलं आहे. आणि आता निघालो आहे मुंबई गोवा हायवेला आपण लागलेलो आहोत फायनली. आता वाजलेत बरोबर 9:20, 9:21ला आपण आहोत मुंबई गोवा हायवे बरोबर आपण भरण्यात आहोत आता. आता देखते हैं अभी कितना टाइम लगता है मेरे बेबी. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आणि आता आपले बाप्पा विसर्जन झालेत आणि एवढ्या दिवसात खूप सारे गाणी आपल्याला ऐकायला भेटलेत आणि ही गाणी आता महिनाभर आपल्या ओठावर असणार, महिनाभर का वर्षभर ते आपण ऐकत पण असतो, पण आता नुसतं आपण तेच गाणं गुणगुणणार, भले ती किती पण तांबडी चांबडी होत्या, ती तांबडी चांबडी आता काय नाही बाबा, ते एकच गाणं. आळवी तो मी हे श्री गणा उभा राहून सभा रंगना, आळवी तो मी हे श्री गणा उभा राहून सभा रंगना, देवा गौरीच्या नंदना यावे नाचत छन चंचना. आता फक्त हीच गाणी आपल्याला ऐकायला भेटणार आहेत. खूप जण लता निघाले बघा, स्कूटीवरून वगैरे निघालेत. अरे बापरे, फायर ब्रिगेडच्या गाडीचाच ॲक्सिडेंट. अरे देवा, आता हिला म्हणजे हिला आग लागली तर हिला विजवायला अजून एक फायर ब्रिगेडची गाडी. वा वा बाबा, फक्त मला ना आता भीती फक्त पुढचीच आहे त्या भोगद्यामध्ये. लास्ट टाइमचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर ती गाडी जी अशी अशी जी हल्ले ना बाबा, डेंजर हल्ले. तर बघू आता किती वेळ लागतोय, काय होतंय त्या भोगद्यामध्ये. आणि हा बघा, हा प्रितेश दादा आहे, बर्गमॅन घेऊन आला त्याची, आणि त्याची पाठी माझी वहिनी, त्याची बाईक ती पाठी आहे. आणि हे काय, हे आपल्याबरोबरच असतं, ह्याच्या काय टेन्शन नाही, हे आपल्याबरोबरच आहे, हा आपल्याबरोबर पहिल्यांदा आहे. हे देखो हे देखो हे देखो. आता I think थोड्या वेळातच भोगदा येईल आपला. तर इकडचा भोगदा I think चांगला असेल, कारण तो आधीपासून चालू झाला ना. इकडच्या बोगद्याच्या आता आयचीच आहे, त्याचं पण काम व्हायला अजून वेळ लागेल, बघू. पण I think Burgman चांगले पाहिजे. मी मागाशी 85ला होतो बघा ना, आता पण 80च्या स्पीडला आहे, चांगली चालते यार, it's good. But आहे ना तेच बोलत नाही, पण जाऊ द्या. पीछे से फोर व्हीलर वाला आ रहा है, उसको थोड़ी सी जगह देता है, नहीं तो अपने कान के ना वाट लगा देगा रे बाबा. फायनली भोगदा आलेला आहे. अरे भेंडी, आम्ही येत होतो तेव्हा पण हाच सीन, आमच्या बोगद्याला कलर नाही भाई, असं नाही चालणार. दरवेळी आम्ही येताना पण त्या बोगद्याला कलर नव्हता, आता इथून आलो तर त्या कलर नाही, असं थोडी बाबा. मला भीती वाटते, मग मी काच ओपन करतो. मित्रांनो आवाज आला काही तर माफ करा. हा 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 बोगदा भारी आहे रे, हा बोगदा मस्त. अरे नाही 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 भाई, हळूहळू ससरा, हम आराम से जाएंगे बाबा. इथे मस्त लाईट वगैरे आहेत ह्या बोगद्यात. हा लय भारी आहे बा, हा बोगदा चांगला आहे. भेंडी त्या बोगद्यात सगळं हे पडलेलं, ऑइल पडलेलं आणि लाईटी पण नाहीत, काय नाहीत. ऑइल वगैरे असतं ना तर मग गाडी स्किट मारणार, जशी आपली लास्ट टाईम मारली तशी, तसावाला सीन होईल इथं. मित्रांनो हा रस्ता बघा काय बनवून ठेवला फालतूवाला, नुसते त्यांनी ना दगडी टाकून ठेवल्यात.
आणि त्यामुळे ना गाडी ना स्किट मारते. त्यात तुम्ही वाळूवरून गेलात तर गाडी हलते. भाई थोडं तरी नीट काम करा भावांनो, कोणतरी जायचं ना एका दुसरा, कारण गाडी ना पूर्ण अक्षरशः हलत होती. तर मित्रांनो, आपण आपल्या भारीवाल्या हायवेला लागलेलो आहोत आणि स्पीड बघा आपली मेंटेन आहे, 80-90 80-90च्या मध्येच आपण चाललो आहे. आणि प्रितेशची गाडी पण खूप भारी वेळ आली यार, क्या बात आहे, लाजवाब, मस्त. हा हायवे बघा काय दिसतोय यार, लाजवाब आहे भाई. बघा बाजूला ग्रीनरी, हा हायवे, इथे ग्रीनरी, हा रोड भेंडी. असा रोड जर पूर्ण पनवेलपर्यंत गेला तर काय टेन्शनच नाही ना भाई. मी तर पनवेलवरून डायरेक्ट क्रूज कंट्रोल लावून डायरेक्ट खेडल्यावर काढून टाकेन. मजाला गाडी चालवायला भेंडे अशा ठिकाणी. यही तो रोड चाहिए बायकर को, हा रोड आणि एक घाट, बस काम 25 आपला फिर. आणि बघा समोर बघा पहिला टोल आला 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 रे, टोल रे आला रे, आला रे आला रे, टोल रे आला रे, ये ससुरा देखो कैसे जा रहा है रे, आला रे आला रे, टोल रे आला रे, टोल रे बंद है, हम पैसा नहीं भरेंगे. गया रे टोल पीछे, अब हम जा रहे आगे. गेला रे गेला रे, टोल रे गेला रे, टाक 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 टाक. तर मित्रांनो, आपण जरा महाडला थांबलेलो नाश्ता करायला, मेंदूवडा खाल्ला, चहा प्यायलो आणि आता चाललोय. आणि आता वाजले 10:30. आता जो अक्षय आहे ना, त्याची आत्या पण गेली मुंबईला, तर ती कोलाडला पोहोचली. तर कोलाडपर्यंत तरी सध्या ट्रॅफिक नाही, तर कोलाडच्या पुढे म्हणजे मग चांगलं आहे, मग टेन्शन नाही. तर बघू कसं काय होतं आहे ते. चलो फिर चलते हैं, थोड़े से खड्डे से में से जाते हैं, उधर से गाडी आ रही है क्या. म्हणजे माझं तर एक आहे, मी कॅलेंडर घेतले की पहिला गणपती कधी हे नाही आधी बघतो. हा बड्डेला कोणताही वार असो ते नंतर, पण पहिला आधी जर कोणता सण बघितला ना तर मी पहिला गणपती बघतो. आकाश चंद्र चांदण्या तोडून मी कानल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला, डोळ्यात तूच चांदणी, मनाचा स्पर्श तू हवा, तुझ्या विना उरे न हलक जीवना जीवना. त्या गाडीमध्ये ॲक्च्युली ना टायरचा काहीतरी, म्हणजे टायरमध्ये हवा नाही वाटतं जास्त, काहीतरी प्रॉब्लेम झाला. सो ते एकदा बघितलं पाहिजे.
ओ काका, हेल्मेट तर घाला ना, एवढं चाललंय तुम्ही, रुमाल लावलाय पण हेल्मेट नाही, हा काय विषय आहे तुमचा? Kokan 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 हे बघितलं कोकणच आठवतं यार. आणि इथे ना खूप चांगला पाऊस पडून गेला असं मला लय वाटतंय. आम्हाला भेटला म्हणजे कसा पाऊस पडला पण तो एकदम बारीक, म्हणजे भिजलो पण नाही त्याच्यात, असा विषय झाला. नाही आम्ही निघालो लगेच तो निघून गेला. पण इथे ना खूप जास्त पाऊस पडला असं मला वाटतं बघा, पूर्ण रस्ते ओलेत आणि जे बाकीचे बायकर लोक जे बाजूला थांबलेत. तर मला वाटतं इथे आताच मस्त चांगला पाऊस पडून गेला आणि आता ऊन आले. सो देवाची कृपा आहे बाबा आपल्यावर की तो आपल्याबरोबर ऊन पण असं वरतून नेतोय, तुम्ही जिथे ऊन तिथे असं. गोरा गोरा पण फुलासारखा छान, गोरा गोरा पण फुलासारखा छान, आमचा गणपती किती छान छान, आमचा गणपती किती छान छान. आणि मित्रांनो बघा, हा पाऊस चालू झाला असं वाटतंय मला. येस, पाऊस चालू झाला, पावसाला सुरुवात झालेली आहे. ऊन पाऊस दोन्ही आहे बाबा, हा वेगळा विषय आहे इथे. एक चांगला पाऊस एवढा पण नाही की एवढा मी भिजेन, एकदम बारीक बारीक पडतोय. तर मित्रांनो आता आपण जस्ट ट्रॅफिकमधून बाहेर आलोय, कारण प्रॉब्लेम असा झाला की ट्रॅफिक एवढी होती ना, पण चांगलं म्हणजे हवालदार लोकांना, पोलिसांना मानलं पाहिजे, चांगले ट्रॅफिक क्लिअर करतात ते लोक, म्हणजे एकदम जास्त वेळ थांबून नाही दिलं. मला वाटतं मी 10-15 मिनिटात मानगाव त्या ह्याच्यामधून बाहेर आलो असेल. चांगलं त्यांना हँड्स ऑफ यार, एवढ्या उन्हात उभे आहेत ते लोक आणि चांगले ट्रॅफिक कंट्रोल करतात. जिकडे जर जायचं म्हणजे रस्ता असतो, जिथे फाटेफुटर असेल तिकडे बरोबर पोलीस उभे आहेत की तिकडची ट्रॅफिक थांबवायची, एकाला सोडायचं, खूप चांगल्या पद्धतीने करतात. आणि आमचा एक NS rider कुठं राहिला अजून आम्हाला माहीत नाही, तो पुढे आहे पाठी ते ना माहिती आहे. त्याला कॉल लावायचा प्रयत्न चालू आहे, पण आता कॉल उचलू पण शकत नाही कारण त्याच्या पाठी पण कोण नाही. सो ॲज अ पिलियन तुमच्यावर कोण असेल ना तर एक जरा फायदा पडतो की कोणीही कॉल केला तरी तो अटेंड करू शकतो. तर बघू आता, त्याने एकदा कॉल उचलला तो आम्हाला भेटला की मग परत आम्ही निघू. पण त्याला तर यायला किती वेळ लागेल, काय लागेल काय माहिती नाही, का बघू तर ते पण माहिती नाही का पुढे काही पाठी आहे. ये देखो ससुरा इधर है. इस बार अच्छा है बाबा, बारिश भी नहीं, ऊन है, ट्रॅफिक नाही. आणि हे बघा लाईन CNG साठी, रेशनला आले, रेशन रेशन CNG ration. ओळखला?
अरे इथे आली मग कुठे मुंबईत आहे का?
मुंबईला चालला होता.
मी
हाय, नाव का तुझं?
शुभम.
शुभम. अच्छा, कुठं राहायला?
इथे आपला रत्नागिरी साईडला.
रत्नागिरीत. अच्छा,
बोलो दिसला, बोलो बघतो हाच आहे का नेमका.
अरे अरे, thank you so much.
Thank you, thank you मित्रा. तुझं मी नाव काय होतं ऐकलं नाही. Thank you so much थांबल्याबद्दल. असंच प्रेम करत राहा यार. तुमचं असं प्रेम भेटलं ना की जी Vlog बनवायची जी मजा येते ना ती खूप वेगळी आहे यार. Thank you भावा, सेफ राईड कर. लवकरच भेटू आपण, एकत्र राईड पण करू. आणि हा छोटासा घाट चालू झालेला आहे आणि मागे आम्ही मानगाव कोलाड पण क्रॉस केला. आतपर्यंत काहीच ट्रॅफिक नाही, जे मानगाव जी मगाची ट्रॅफिक होती ना तीच, बाकी पूर्ण रस्ता एकदम भारीवाला आहे. आणि थोडेसे आपले फॅन भेटलेले आपल्याला. चलो फिर चलते अभी. आता प्रितेश पुढे गेला, अक्षय थांबलेला माझ्याबरोबर, तो मित्र होता म्हणून. नागोठणेला प्रितेश दादा जाईल, तो फिर हम जाएंगे अपने घर. तर मित्रांनो आम्ही प्रितेश दादाच्या सासरवाडीत जातोय जरा, म्हणजे जाणार नव्हतं पण बोललो वहिनी एवढा आग्रह करते पाणी वगैरे पिऊन जायचं, ठीक आहे बोललो चला जरा वेळ जाऊन तर येऊ, 2 मिनिट 5-10 मिनटं बसू, पाणी वगैरे पिऊ आणि मग निघू. आणि यार हे बघा आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हा हा एक नंबर बसवली हो मूर्ती, मस्त मजा आली बघून. देऊरचा राजा. तर मित्रांनो आत्ताच जस्ट प्रितेश दादाच्या गावावरून निघालो आम्ही आणि आता जाऊ. आता आम्ही जर मॅपमध्ये चेक केलं तर पुढे तरी ट्रॅफिक नाही, पण पाठी खूप ट्रॅफिक झाले, पप्पा बोलत होते. आणि मला अक्षय त्याचा भाऊ पण निघाला, त्याला पण खूप ट्रॅफिक भेटलं, ट्रॅफिकमध्ये फसलाय पाठी. हां जरा लवकर निघालो असतो अजून तर अजून जरा पटकन आलो असतो, पण ठीक आहे एवढं काय नाही, तरी पण ठीकठाक स्पीडने आलो आहे आम्ही आणि पटकन आलो. मेन दुसरी पहिली गोष्ट म्हणजे. चला मित्रांनो आता जाऊ मुंबईला. 2.5 तास दाखवतात, 2 तास 19 मिनटं, 2.5 तास पकडून चाललो आहे मी. आणि आता प्रितेश दादा पण नंतर निघेल जेवण वगैरे 2 वाजेपर्यंत, तर तो पण येईल. हा मेन म्हणजे देवाने खूप जास्त कृपा केली, पाऊस नाही आला, कारण माझ्याकडे रेनकोट नाही, बाकी काय नाही. माझा जो रेनकोट होता तो मी माझ्या बहिणीला दिला पाठी, तिला बोललो तू रेनकोट तरी घाल, त्याचं काय टेन्शन नाही भिजलो तरी, पण ते कशाला उगाच भिजा ना, मग ते घरी जा आणि परत परत कपडे चेंज करा. अरे भेंडी बसचा ॲक्सिडेंट झाला, हे माझ्या मते त्याचं गावाला जाताना झालं असेल बहुतेक तरी, काय माहिती आपल्याला काही एवढी आयडिया नाही त्याच्यातली, पण कोणाला काय झालेलं नसू दे बस, बाकी काय एवढं नाही विषय नाही. ते गाडी काय दुरुस्त करता येईल गव्हर्नमेंटच्या, गव्हर्नमेंट करेल. पण आता ना 12:45 झाले, मला लगेच आहे ना मगाशी ती आठवण आली बाप्पाची, म्हणजे 12 वाजले की चला रे पोरांनो आरतीला सगळ्यांनी, मग आरतीला जायचं सगळ्यांकडे. आहा काय मजा होती यार ती. हे सगळं आपण आता मिस करणार पुढचे 365 दिवस. हां, आणि परत 365 दिवसांनी परत आपले बाप्पा येणार, परत आपण मजा मस्ती करणार. चला चला ओ मुंबईला जाऊया.
बाप्पाच्या आठवणीत दिवस काढूया, चला चला हो चला मुंबईला जाऊया, बाप्पाच्या आठवणीत दिवस काढूया हो. रोज रोज आता आरती नाही होणार, रोज रोज आता आरती नाही होणार, आरती नाही होणार, मग आठवण येणार बाप्पाची आपल्या आपल्याला हो. आयला भेंडी काही गाणी बोलायला लागलो आणि खड्डे रे देवा. पण मित्रांनो असे गाणे तुम्हाला आवडतात का नक्की सांगा. ए धन ताक ताक दिंग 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 ताक धन ताक. कसला आवाज येतोय? माझ्या गोप्रोचा येतोय का काय माहिती, गोप्रोचा येत असेल पण प्लीज बाबा बंद पडू नको कुठे. हे पहिलं आहे ना, हे जे ब्लॉकचे रोड आहेत ना ते जरा नीट केले पाहिजे. मगाशी पण एवढा मोठा तो पॅच होता ना ब्लॉकच्या रोडचा, त्याच्यामध्ये वाढ लागते. हे ॲक्च्युली ना खालीवर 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 होतात, त्यामुळे ना प्रॉब्लेम होतो. मग ते गाडी वर जाते खाली येते, वर जाते खाली येते, वर जाते खाली येते. आणि मित्रांनो आता आपण पेनमध्ये एंटर करू आणि हे खड्डे झाले चालू रे आईच्या गावात. हो का, मस्त एवढा तो उतार आहे आणि उताराच्या खाली एवढे खड्डे आहेत ना, गाडी कंट्रोल झाली तर ठीक, नाही तर डायरेक्ट गाडी खड्ड्यात. आणि मित्रांनो फायनली कर्नाळा किल्ल्याचा टोक दिसायला लागला आपल्याला. अंगठ्यासारखा जो डोंगर आहे तो आहे कर्नाळा. आणि त्या कर्नाळा किल्ल्यावर आहे ना, त्याच्या पाठीमागे एका पिक्चरची शूटिंग झालेली, मराठी पिक्चर आहे. लवकर लवकर सांगा कोणाकोणाला माहिती आहे तो पिक्चर, लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपला एक जुना मराठी पिक्चर आहे, म्हणजे मी तरी तेव्हा छोटा होतो तेव्हा बघितलेला तो पिक्चर. तो एक पिक्चर आहे, कोणी कोणी बघितलं आहे त्या पिक्चरचं कोणाकोणाला नाव माहिती आहे लवकर सांगा. आणि हां, मागाशी मित्रा तू जो भेटलेला ना आपल्याला, हो तुझं पण ब्लॉगिंग चॅनल आहे का? मी तेव्हा विचारायला विसरलो तुला. मला आत्ता जरासं स्ट्राईक झालं की तुझ्या कॅमेराला मी तो मोबाईल लावतात ना माउंट, तो मला बघितलेला मी. तर बहुतेक तरी तो चॅनल असेल तर मला नक्की सांग कोणता आहे. हा बघा खिशात हात घेऊन कसा चाललाय शोंग्या मुंग्या. कर्नाळा किल्ला अजून लांब आहे रे, मला वाटलं जवळच आहे. तर मित्रांनो आपण आता JNPT आईच्या गावात हायवेला लागलेलो आहोत. आणि इथले खड्डे ना झाले काय, हे लयच खड्डे झाले त्या JNPTवर आजकाल. भेंडी मुंबईवाला मला कमी खड्डे भेटले.
इथे जरा जास्तच खड्डे आहेत असं वाटतंय बघा. का बघा काय खड्डा आहे की स्विमिंग पूल? हां, खड्डा आहे की स्विमिंग पूल आहे रे बाबा. पुढे चांगला आहे, याचं स्टार्टिंगलाच आहे ना तो थोडासा असा खराब झाला आहे जाम. तो खालचा पण आणि हा पण सगळेच खराब झालेत रोड ते JNPTचे. हा फायनली असं वाटतंय तर मुंबईमध्ये आलो आहे आपण, एंटर केलं आहे. आणि आता अक्षय तिथून सरळच गेला आणि आपण JNPTला यायला आपण लेफ्ट मारला. आता सरळ कल्याण डोंबिवली त्या साईडला जाईल, आपण जाऊ JNPT आणि ऐरोली वगैरे करत. वाजलेत आता 2ला 10 मिनटं. मुंबईमध्ये आलेलो आहोत, कारण हे बघा इथे जसं अशा बिल्डिंग वगैरे दिसायला लागल्या ना, झालं समजाच आपला मुंबईमध्ये आपलं स्वागत झालेलं आहे. कुठे तो गाव आणि कुठे ते मुंबई, कुठे ते गावची झाडे आणि कुठे मुंबईचे बिल्डिंग, कुठे गावची शांतता आणि कुठे गाव मुंबईला हॉर्नचे आवाज. म्हणून तर आधीच्या आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये बोललेलो, जिवंतपणे स्वर्ग पाहायचा असेल ना तर कोकणात या. आणि खरं यार खूप शांततेत गेले ना एवढे 7-5 दिवस, 7 दिवस जे काही आपण गावी होतो, मजा आली आहोत. आणि तो बघा समोर तो आहे DY Patil stadium नवी मुंबईचा. नवी मुंबईत सगळ्यांचं शहरस्व स्वागत. तर आजचा ब्लॉग इथंच संपवतो, कारण पुढे कायच दाखवणार ना आता, काय नुसते ट्रॅफिक आणि काय आहे बिल्डिंग काय दाखवत बसायचं. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपला इथेच आपण समाप्त करू आणि समाप्त करतो असं मी जाहीर करतो तुम्हाला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मग काय बाकी नीट राहा, मजेत राहा, आनंदी राहा, सुखी राहा. काही टेन्शन असेल तर फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्या, आपोआप तुम्हाला त्याच्यावर ज्या तुम्हाला प्रॉब्लेम पडलेत, प्रश्न पडले, त्याच्यावर तुम्हाला सोल्युशन भेटेल. तर जातो मग आता आणि येऊ लवकरच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत नीट राहा, सांभाळून राहा. चला मग येतो.